सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे भगवान शिव यांनी 19 अवतार का घेतले. तर भगवान विष्णूच्या दशावताराबद्दल तुम्ही खूप ऐकले असेल, पण तुम्हाला माहिती आहे का की भगवान शिवानेही 19 अवतार घेतले होते. हे एक रहस्य आहे जे फार कमी लोकांना माहिती आहे. भगवान शिवांना वेगवेगळे अवतार घ्यावे लागले याचे कारण काय होते? या अवतारांमागील छुपे हेतू काय होते? शिव महापुराणानुसार कलियुगात भगवान शिवाचे 2 अवतार अजूनही जिवंत आहेत आणि यामागील एक खोल रहस्य म्हणजे ते भगवान विष्णूच्या 10व्या अवतार भगवान कल्कीशी संबंधित आहे. इतकेच नाही तर भगवान शिवाच्या एका अवताराने शनिदेवाला असा शाप दिला की तो जन्मापासून ते 16 वर्षांच्या वयापर्यंत कोणालाही इजा करू शकला नाही. भगवान शिवाचा एक अवतार असाही होता ज्यामध्ये त्यांना 8 पाय असलेल्या भयानक प्राण्याच्या रूपात प्रकट व्हावे लागले. हा अवतार इतका आश्चर्यकारक होता की त्याचे शरीर अर्ध सिंह, अर्ध मानव आणि अर्ध झुडूप होते. परंतु भगवान शिवाला या रूपात अवतार घेण्याचे कारण काय होते? या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि भगवान शिवाच्या 19 रहस्यमय अवतारांची अद्भुत गाथा आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे कळेल. तर माझ्याशी जोडलेले रहा, कारण ही महादेवाच्या 19 आश्चर्यकारक आणि रहस्यमय अवतारांची कहाणी आहे. शिवपुराणात भगवान शिव यांना देवांचा देव म्हणजेच महादेव म्हटले आहे. ते केवळ विश्वाचा संहारकच नाहीत तर निर्माता देखील आहेत. विनाशक म्हणजे केवळ विश्वाचा अंत नाही, तर पुनर्निर्मितीची प्रक्रिया देखील आहे. जेव्हा जेव्हा पाप पृथ्वीवर वर्चस्व गाजवते, जेव्हा जेव्हा मानवतेचा अंत होऊ लागतो, तेव्हा विश्वाला नवीन जीवनाची आवश्यकता असते. अशा परिस्थितीत भगवान शिव कधी पूर्ण अवताराच्या रूपात, कधी अशा अवताराच्या रूपात, तर कधी रुद्र अवताराच्या रूपात प्रकट होतात आणि विनाश आणि निर्मितीचे कार्य करतात. भगवान शिवाचा पहिला अवतार वीरभद्र आहे, जो शिवाचा एक भयंकर आणि अजिंक्य गण मानला जातो. तो स्वतः महादेवाच्या जडित कुंड्यांपासून जन्मला होता. ही कथा प्रजापती दक्षाच्या महायज्ञाच्या संघटनेपासून सुरू होते. दक्ष ब्रह्मदेवाचा पुत्र होता.
त्याने आपल्या विशाल यज्ञात सर्व देवदेवतांना आमंत्रित केले होते, परंतु भगवान शिव आणि माता सती यांनाही आमंत्रित केले नव्हते. माता सती तिच्या पती महादेवाच्या इच्छेविरुद्ध तिच्या वडिलांच्या यज्ञात गेली, परंतु तिथे तिने पाहिले की तिच्या पतीचा आदर केला जात नाही आणि त्याचा यज्ञात कोणताही भाग नाही. उलट तिचे वडील दक्ष तिचा अपमान करतात आणि शिवाचा तिरस्कार करतात. या अपमानाने दुःखी होऊन माता सतीने यज्ञाच्या आगीत आत्महत्या केली. भगवान शिव यांना ही दुःखद बातमी मिळताच ते प्रचंड क्रोधित झाले. त्यांनी आपल्या जडित कुंड्यांपासून एक महान विध्वंसक योद्धा निर्माण केला, ज्याचे नाव वीरभद्र होते. वीरभद्रचा जन्म होताच त्याने आपल्या भयंकर शक्तीने यज्ञस्थळ कोलाहलाने भरून टाकले. त्याने दक्षाच्या सैन्याचा पराभव केला, त्याच्या सल्लागारांना शिक्षा केली आणि शेवटी दक्षाचा शिरच्छेद केला. स्कंदपुराण, शिवपुराण आणि देवी पुराणात या घटनेचे वर्णन आहे. भागवतात असे आढळते की नंतर ब्रह्मा आणि विष्णू कैलास पर्वतावर पोहोचले आणि त्यांनी भगवान शिव यांना त्यांचा क्रोध शांत करण्यासाठी आणि दक्षाला जीवन देण्यासाठी प्रार्थना केली. अनेक प्रार्थनांनंतर भगवान शिव यांनी दक्षाच्या शरीरावर बकरीचे डोके लावून दक्षाचे पुनरुज्जीवन केले आणि अशा प्रकारे यज्ञ पूर्ण झाला. भगवान शिवाच्या सर्वात शक्तिशाली गणांपैकी एक मानल्या जाणाऱ्या वीरभद्रची आजही दक्षिण भारतात भगवान शिवासारखी पूजा केली जाते. आंध्र प्रदेशातील लेपक्षी गावात असलेले वीरभद्र मंदिर या अवताराच्या गाथेचे साक्षीदार आहे, जिथे देशभरातून भक्त दर्शनासाठी येतात. आता आपण पिप्पलाद नावाच्या दुसऱ्या अवताराबद्दल जाणून घेऊया. प्राचीन काळातील एका अद्भुत कथेनुसार जेव्हा त्रिलोकात वृत्त असुरांचा दहशत वाढत होता, तेव्हा देवतांनी महर्षी दधीची यांना त्यांच्या अस्थी दान करण्याची विनंती केली, कारण दधीचीच्या अस्थी भगवान शिवाच्या तेजाने भरलेल्या होत्या आणि अत्यंत शक्तिशाली होत्या. त्याने धर्माचे रक्षण करण्यासाठी आनंदाने आपले जीवन अर्पण केले आणि त्याच्या हाडांपासून इंद्रदेवाने एक वज्रपात केला, ज्यामुळे वृत्तासुरचा वध करणे शक्य झाले. परंतु जेव्हा महर्षी दधीचीची पत्नी सुवर चाल येथे परतली, तेव्हा तिला कळले की तिच्या पतीच्या हाडांचा वापर देवांची शस्त्रे बनवण्यासाठी केला गेला आहे. हे ऐकून ती सती होण्यास तयार झाली.
मग आकाशवाणी म्हणजेच आकाशातून आवाज आली, हे सुवर चाल, तुझ्या गर्भात महर्षी दधीचीच्या ब्रह्मतेजापासून स्वतः भगवान शिवाचा अवतार जन्माला येणार आहे, म्हणून त्याचे रक्षण करणे खूप महत्त्वाचे आहे. काही काळानंतर एका पिंपळाच्या झाडाखाली एका दिव्य मुलाचा जन्म झाला, ज्याचे नाव ब्रह्मदेवाने स्वतः पिप्पलाद ठेवले. देवतांनी त्याला आशीर्वाद दिला आणि त्याचे सर्व विधी पूर्ण केले. परंतु पिप्पलाद मोठा होत असताना त्याच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला की माझे वडील दधीची माझ्या जन्मापूर्वीच मला सोडून गेले आणि माझी आई देखील माझ्या जन्मानंतर लगेचच सती झाली. बालपणातच अनाथ होऊन मला का दुःख सहन करावे लागले? पिप्पलादने देवांना हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी उत्तर दिले की हे सर्व ग्रहाच्या अशुभ दर्शनामुळे घडले आहे. हे ऐकून पिप्पलाद खूप रागावला आणि म्हणाला, हा शनी नवजात बाळांनाही सोडत नाही का? त्याचा अहंकार खूप वाढला आहे. आणि मग एके दिवशी पिप्पलाद मुनी शनिदेवांना भेटले. पिप्पलादने आपला ब्रह्मदंड उचलला आणि शनिदेवांवर हल्ला केला. शनिदेवांमध्ये ब्रह्मदंडाचा हल्ला सहन करण्याची ताकद नव्हती, म्हणून तो घाबरला आणि पळू लागला. तिन्ही लोकांची प्रदक्षिणा केल्यानंतर ब्रह्मदंडाने शनिदेवांना सोडले नाही आणि शेवटी त्याच्या पायावर आदळला, ज्यामुळे शनिदेव लंगडे झाले. देवांनी पिप्पलाद मुनींना शनिदेवांना क्षमा करण्याची प्रार्थना केली. देवांच्या विनंतीवरून पिप्पलादने शनिदेवांना या अटीवर क्षमा केली की शनिदेव जन्मापासून 16 वर्षांपर्यंत कोणत्याही मानवाला त्रास देणार नाहीत. तेव्हापासून असे मानले जाते की जो कोणी पिप्पलाद मुनींचे स्मरण करतो त्याचे क्षणिक दुःख दूर होते. शिवमहापुराण शास्त्रांनुसार शिलादित्य नावाचा एक पुरुष होता, पण त्याला काळजी होती की त्याचा वंश पुढे चालू राहणार नाही. त्याने कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शिव यांना प्रसन्न केले आणि त्यांच्याकडून वरदान मागितले की त्यांना जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होणारा मुलगा मिळेल. भगवान शिव त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न झाले आणि त्यांना वरदान दिले की ते स्वतः त्यांचा पुत्र म्हणून जन्म घेतील. काही काळानंतर शालादरचा जन्म झाला. त्याचे नाव त्यांनी नंदी ठेवले. या मुलाला जन्मापासूनच दैवी शक्तींनी आशीर्वाद मिळाला होता आणि तो एक महान विद्वान बनला.
जेव्हा नंदीला कळले की या जगात मृत्यू अटळ आहे, तेव्हा तो खूप दुःखी झाला. मग त्याने शिलादित्य हे नाव ठेवले, ज्यावर प्रसन्न होऊन भगवान शिवने त्याला आपला अनन्य भक्त आणि आपल्या अनुयायांचा शासक बनवले. भगवान शिवने नंदीला अमरत्वाचे वरदान दिले आणि त्याला आपले वाहन बनवले. यासोबतच शिवाने घोषित केले की जिथे जिथे नंदीची पूजा केली जाते तिथे त्याची पूजा केली जाईल. यामुळेच प्रत्येक शिवमंदिरात भगवान शिवासमोर नंदीची मूर्ती ठेवली जाते. नंदीच्या लग्नाची एक कथा देखील आहे. भगवान शिवाने नंदीचा विवाह त्यांच्या कन्या सुयशी केला, ज्यावरून हे सिद्ध झाले की तो केवळ एक वाहन नाही तर एक महत्त्वाची दैवी शक्ती देखील आहे. भगवान शिवाचा चौथा अवतार म्हणजे कालभैरव. भगवान शिवाचा कालभैरव अवतार हा त्यांचा सर्वात भयंकर आणि न्याय स्वरूप आहे. हा अवतार वाईटाचा नाश आणि संतांच्या रक्षणासाठी प्रकट झाला. या अवताराचे तपशीलवार वर्णन स्कंद पुराण, शिवपुराण आणि काशीखंडात आढळते. शिवपुराणात असे सांगितले आहे की एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांनी स्वतः भगवान शिव यांच्या मायेवर प्रभाव पाडला आणि त्यांना सर्वोत्तम मानण्यास सुरुवात केली. जेव्हा वेदांना याबद्दल विचारण्यात आले तेव्हा त्यांनी शिवाला सर्वोत्तम आणि अंतिम तत्व म्हटले, परंतु ब्रह्मा आणि विष्णूंनी त्यांचे म्हणणे नाकारले. ब्रह्माजींनीही शिवजींची निंदा केली. हे ऐकून शिवजी खूप क्रोधित झाले आणि त्यांनी ब्रह्माजींकडून केलेल्या अपमानाचा बदला घेऊ इच्छित होते. शिवजींनी कालभैरवाला त्याच्या उग्र स्वरूपात प्रकट केले. कालभैरव प्रकट होताच त्याने भगवान शिवाच्या आदेशाचे पालन केले आणि ब्रह्माजींचे पाचवे डोके आपल्या नखांनी वेगळे केले. यामुळे त्याच्यावर ब्रह्महत्येचा पापाचा आरोप झाला आणि ब्रह्माजींचे पाचवे डोके कालभैरवाच्या हातात अडकले. या पापापासून मुक्त होण्यासाठी भगवान शिवांनी कालभैरवाला पृथ्वीवर जाण्याचा आदेश दिला आणि जेव्हा ब्रह्माचे कापलेले डोके त्याच्या हातातून पडेल तेव्हाच तो ब्रह्महत्येच्या पापापासून मुक्त होईल. कालभैरवाने सर्व तीर्थस्थळांना भेट दिली, परंतु तो ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होऊ शकला नाही. शेवटी जेव्हा तो काशीला पोहोचला तेव्हा त्याला या पापातून मुक्तता मिळाली आणि ब्रह्माजींचे डोके त्याच्या हातातून पडले. तेव्हापासून कालभैरव काशीमध्ये आहे.
तो तिथे स्थित झाला आणि त्याला शहर कोतवाल म्हटले गेले. म्हणूनच काशीमध्ये कालभैरवाला नगररक्षक आणि न्यायदेवता मानले जाते. कालभैरवाच्या अवताराचे दोन मुख्य रूप आहेत, कालभैरव आणि असिता भैरव. कालभैरवाला काशीचा अधिपती मानले जाते आणि तो तेथील सर्व भक्तांचे रक्षण करतो. भक्तांचा असा विश्वास आहे की कालभैरवाला भेट दिल्याशिवाय कोणीही काशीमध्ये परिपूर्णता प्राप्त करू शकत नाही. या व्हिडिओमध्ये मी एवढेच तुम्हाला अवतार सांगितले आहेत. तर अजून जर अवतार याच्यामध्ये मी ॲड केले असते तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मी याचा दुसरा पार्ट घेऊन येत आहे, तर तो नक्की बघा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा. चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. धन्यवाद.